पूर्ण नाव उज्ज्वला अनमोल सहांदे. आम्ही आमच्या आरोग्यातर्फे आम्ही काम करत आहोत. तर ही सगळी प्रोडक्ट जी आहे ही मोवाची आहे. सर्वात प्रथम ही अशी मोवाची फुले असतात आणि त्या मोवाच्या फुलापासून ही लाडू, बर्फी, चकली, तर ही शहद म्हणजे गावामध्ये रिअल तयार होते मधमाशाच्या याच्यातून रिअल आहे. हा आरक तेल म्हणून वापरल्या जाते. हा दुग्धाई कुठं दुखत वगैरे नाही नाही नाही, हा वेगळा आरोसा त्याच्यापासून आयुर्वेदिक आहे उपयोग.
मोवापासूनच बनवलेलं आहे. अच्छा, ते वेगळं बनवलं. अच्छा. अच्छा.
त्याच्यापासून म्हणजे कुठे दुखत वगैरे राहिला तर आराम होतो.
बरं.
आणि हे मोवापासून बनलेले आहे चकली, लाडू, बर्फी, चिक्की वगैरे.
हं, हं.
हे ऑर्गॅनिक तांदूळ वगैरे आहे. हे जात्यावर दळलेली डाळ आहे, तुरीची डाळ आहे.
हं.
आणि हे ऑर्गॅनिक तांदूळ आहे. हे मटकी आहे, चण्या डाळ आहे आणि तांदूळ आहे ते पांढरेवाले, हे सुद्धा ऑर्गॅनिक आहे, ऑर्गॅनिक आहे.
सगळं ऑर्गॅनिक. बरं, बरं.
आणि आमच्याकडे असे पुस्तक आहेत, विविध प्रकारचे पुस्तक आहेत, जिथं मोवाची माहिती मिळेल ते सुद्धा अवेलेबल आहेत.
हं, हं, हं.
वनस्पती औषधी, गोंडवाना वनस्पती औषधी, औषधी.